पुलवामाच्या हल्ल्याचा बदला घेतल्यानंतर आज sushma swaraj परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीसाठी चीनमध्ये पोहोचलेले आहेत. त्यांनी चीन आणि रशियाच्या परराष्ट्र मंत्र्यांची भेट घेतली आहे. या पूर्वनिर्धारित बैठकीनंतर त्या रशियाच्या परराष्ट्र मंत्र्यांशी वेगळी चर्चा देखील करणार आहेत. चीनमध्ये भारत आणि चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक होते. आपण पाहतोय जम्मू जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा आत्मघाती दहशतवादी हल्ल्यानंतर भारताच्या वायुदलानं काल पहाटे साडेतीन वाजताचा मुहूर्त निवडला आणि पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं. त्याच्यानंतर आता परराष्ट्र मंत्र्यांची बैठक आज घेतली जाते. परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत चीनमध्ये आज परराष्ट्र मंत्री sushma swaraj देखील पोहोचल्यात. पुलवामा हल्ल्याचा बदला घेतल्यानंतर आज sushma swaraj या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीसाठी चीनमध्ये पोहोचल्या. त्यांनी चीन आणि रशियाच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक घेतली. या पूर्वनिर्धारित बैठकीनंतर त्या रशियाच्या परराष्ट्र मंत्र्यांशी वेगळी चर्चा देखील करणार आहेत. चीनमध्ये भारत, रशिया आणि चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक होते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा.